नवीन शर्ट घेतल्यानंतर असे फोम शीट त्यामध्ये येतात आणि असे फोम शीट आपण फेकून देतो. तर हे जो खूप जाड असतात आणि त्यावरती मशीन चालत नाही, त्यामुळे आपण हे फेकून देतो. पण त्याचा खूप सुंदर असा उपयोग मी आज केलेला आहे. फ्री ऑफ कॉस्टमध्ये एकही रुपया खर्च न करता जुन्या कपड्यांपासून जुने टी शर्ट किंवा जुने फ्रॉक असतील लहान मुलांचे किंवा कुर्ती असतील किंवा गाऊन असतील जुने, त्या जुन्या कपड्यांपासून आपण हे तयार करू शकतो. एकही रुपया खर्च न करता एका छान ट्रिकने आपण हे तयार करणार आहोत. तर मी इथे कार्डबोर्ड घेतलेला आहे, 8 बाय 8 इंच याचं मेजरमेंट आहे. तुम्ही यापेक्षा मोठं सुद्धा बनवू शकता ह्याच पद्धतीने. तर कपड्यावरती कार्डबोर्ड ठेवायचा आहे. कपडे तुम्हाला जे पण घ्यायचे असेल ते एकावरती एक ठेवायचे आणि त्यावरती असा कार्डबोर्ड ठेवून द्यायचा आणि मग हे कट करून घ्यायचं. म्हणजे तुमचे जे काम आहे ते पटकन होईल. तुम्हाला सारखं सारखं इंच टेपने मापं घ्यायची गरज पडणार नाही जर असं कार्डबोर्ड कट करून घेतला तर. त्यानंतर मी असे पीस कट करून घेतलेले आहेत. तर मी बेडशीटचा सुद्धा इथे कपडा वापरलेला आहे, कुर्तीचा कपडा वापरलेला आहे आणि जुने कपडे तुम्ही इथे वापरू शकतात. तर अशा पद्धतीने मी कट करून घेतलेले आहेत. 8 बाय 8 इंच सगळ्यांचं मेजरमेंट सेम आहे. त्यानंतर
इथे अस्तरसाठी पण कपडा लागणार आहे, तो तुम्ही कोणताही वापरू शकतात. तर मी इथे जुन्या गाऊनचा कपडा वापरत आहे.
एक पीस जो आहे तो मी इथे घेतलेला आहे. त्यावरती आपला सरळ भाग कपड्याचा वरती ठेवायचा आहे आणि त्यावरती अस्तरचा सुद्धा सरळ भाग एकावरती एक ठेवायचा आहे. म्हणजे दोन्ही कपड्यांचे सरळ भाग जे आहे ते आतमध्ये आहे. एवढा भाग आपल्याला शिवून घ्यायचा आहे, खालचा भाग शिवायचा नाही आहे. तर मी एवढा भाग जो आहे तो शिवून घेतलेला आहे, खालचा भाग ओपन आहे. त्यानंतर आपल्याला जो आहे तो कॉर्नर असे कट करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आतला भाग जो आहे तो आपल्याला बाहेर काढायचा आहे, सरळ भाग जो आहे तो बाहेर काढायचा आहे. तर फोम शीटवरती जो आहे तो मशीन चालत नाही, तर ह्या ट्रिकने आपण हे तयार करू शकतो. तर इथे जे आहे ते तुम्हाला ह्यावरती प्रिंट आहे ना कपड्यावरती, तर तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही, त्यामुळे मी तुम्हाला मागच्या बाजूने दाखवते. तर आपल्याला 1/4 इंच आपल्याला इथे जो आहे तो अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचे आहे साईडने. अशा पद्धतीने मी पट्टीने मार्किंग करून घेत आहे. अर्धा इंचापेक्षा पण कमी आपल्याला जेवढा फूट आहे आपला मशीनचा तेवढा आपल्याला एवढा भाग जो आहे तो सोडून द्यायचा आहे. इथे आपल्याला मार्किंग करायचे आहे सरळ आणि त्यानंतर आपल्याला एवढा भाग मोजून घ्यायचा आहे. त्यानंतर तर मी ते मार्किंग करून घेतलेली आहे आणि एवढा जो भाग आहे तो मोजून घ्यायचा आणि तेवढाच आपल्याला इथे फोम शीट कट करून घ्यायचा आणि तो आपल्याला आतमध्ये टाकायचा आहे. तेवढा एवढा भागावरती शिवून घ्यायचा आहे. जिथे आपण मार्किंग केलेली आहे तिथे मी शिवून घेतलेला खालचा भाग ओपनच आहे. त्यानंतर फोम शीट जो आहे तो मी त्याचासुद्धा मेजरमेंट तुम्हाला सांगणार आहे. तर 6.5 बाय 6.5 इंच याचं मेजरमेंट आहे. तेवढाच पीस मी यामध्ये आतमध्ये टाकणार आहे आणि जो बाजूचा भाग आहे आपण मार्क केलेला तेवढा ओपनच ठेवायचा आहे, म्हणजे आपल्याला शिवताना तिथे फोम शीट येणार नाही आणि जॉईन करताना आपल्याला अजिबात अडचण येणार नाही.
त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. सुरुवातीचा पीस असं अर्धा इंचापेक्षा थोडंसं कमी फोल्ड करून अशा पद्धतीने ते टीप मारून घ्यायची आहे.
आणि त्यानंतर त्याच्या बाजूला सुद्धा आपल्याला टीप मारायची आहे, जिथे आपण मार्किंग केलेली होती तिथे अशा पद्धतीने इथे आपल्याला टीप मारून घ्यायची जिथे मी लाईन मारलेली आहे तिथे. तर अशा पद्धतीने आपण सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे. हा पीस आपला तयार झालेला. असेच आपल्याला बाकीचे पण पीस तयार करून घ्यायचे आहेत. मी हे पीस असे 16 तयार केलेले आहेत आणि सेम त्याच पद्धतीने सगळे पीस असेच बनवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला हे पीस एकामेकाला जॉईन करायचे आहेत. तर आपण बाजूला थोडासा स्पेस ठेवलेला होता, म्हणजे आपण जिथे स्पेस ठेवलेला होता तिथे अशा पद्धतीने आपल्याला एकावरती एक सरळ कपडा ठेवून आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. तर इथे आपण मार्जिन ठेवलेली असल्यामुळे आणि फोम शीटवर अजिबात त्याची टीप येत नाही आणि इझिली आपली टीप जी आहे ते बसून जाते. तर मी ते 4 पीसेस जॉईन केलेले आहेत. तुम्ही यापेक्षा जास्त मोठी पण बनवू शकतात. तर मी 4च पीस जॉईन केलेले आहेत, तुम्ही 5-6 पीस इथे जॉईन करू शकतात. त्यानंतर मी दुसरेसुद्धा 4 पीस इथे जॉईन करून घेतलेले आहेत. त्यानंतर मी तिसरेसुद्धा 4 पीस जॉईन करून घेतलेले आहेत आणि चौथेसुद्धा मी इथे 4 पीस असे जॉईन करून घेतलेले आहेत. त्यानंतर हे 3 पीस आपण हे जे 4 पीस आपण जोडलेले आहेत ते आपल्याला असे एकावरती एक अशा पद्धतीने सरळ ठेवून द्यायचे आहेत आणि आपल्याला सरळ शिवून घ्यायचं आहे. आणि जिथे आपण मार्जिन ठेवलेली होती 1/4 इंचाची, तिथं आपण शिवून घेतल्यानंतर कुठे तुम्हाला अडचण येणार नाही, तुमची मशीन जी आहे ती इझिली यावरती चालेल. तर इथे मी सरळ जे आहेत ते पीस एकावरती एक ठेवून असे शिवून घेतलेले आहेत आणि सुंदर असं आपलं चौकोनी हा भाग तयार झालेला आहे. खूप छान हे तयार होतं. तर मागच्या बाजूने अशा पद्धतीने दिसतं, त्यामुळे आपल्याला इथे एक कपडा लावायचा. तर मध्ये सुद्धा तुम्ही क्रॉसमध्ये इथे टीप मारू शकता जर तुमची मशीन चालत असेल तर. त्यानंतर आपल्याला इथे जे आहे ते खाली एक कपडा लावायचा आहे. त्यासाठी मी इथे साडीचा कपडा वापरणार आहे. तुम्ही इथे बेडशीट वापरू शकतात. तर मी ते साडीचा कपडा खाली जे आहे ते अंथरून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपला हा पीस जो आहे तो अशा पद्धतीने ठेवून सगळ्या बाजूने आपल्याला 3-3 इंच हा जो कपडा आहे तो एक्स्ट्रा ठेवायचा आहे चौघ बाजूने. तर 3-3 इंच एक्स्ट्रा ठेवून आपल्याला ह्याच्या लाईन आपण इथे ठेवलेली होती मार्जिन तिथपर्यंतच आपल्याला हे जे आहे ते फोल्ड करायचं आहे. त्यासाठी आपल्याला हा जो पीस आहे तो आपल्याला आधी जो आहे तो अशा पद्धतीने डबल फोल्ड करून सगळ्या बाजूने शिवून घ्यायचा आहे, म्हणजे याचे रफ एजेस कुठेही निघणार नाहीत त्यामुळे. तर मी हा पीस जो आहे तो सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे फोल्ड करून. त्यानंतर याची जी सरळ बाजू आहे ती वरती आहे कपड्याची. त्यानंतर आपल्याला एवढा पीस फोल्ड करायचा आहे जिथे आपण मार्जिन ठेवलेली आहे शिवण्यासाठी तेवढे तिथपर्यंत आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. तिरकस असं फोल्ड करायचं आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आणि इथे पिनअप करून घ्यायचं आहे. चौघ बाजूने सेम आपल्याला अशाच पद्धतीने कॉर्नर्स बनवायचे आहेत. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला ह्याच पद्धतीने मी पिनअप करून घेणार आणि असेच कॉर्नर असे बनवून घेणार आहे चौघ बाजूने. तर अशा पद्धतीने जर तुम्ही शिवलं तर हे दिसायला खूप सुंदर दिसते पायपिंग. तर इथे मी चौघ बाजूने अशाच पद्धतीने जे आहे ते मी फोल्ड करून घेतलेला आहे आणि पिनअप करून घेतलेला आहे. त्यानंतर आतला भाग जो आहे तो आपल्याला इथे बाहेर काढून घ्यायचा आणि जिथे आपण पिनअप केलेला आहे तिथला भाग जो आहे तो आपल्याला इथे शिवून घ्यायचा आहे व्यवस्थित असा.
तर मी जे आहे ते चौघं जे पीस आहेत ते मी अशाच पद्धतीने कॉर्नर जे आहेत ते मी असे शिवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी सगळे जे कॉर्नर आहेत ते फोल्ड करून सरळ शिवून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर आपल्याला हा जो पीस आहे तो आपल्याला सरळ खाली अंथरून घ्यायचा आहे आणि हे कॉर्नर अशा पद्धतीने कॉर्नरवरती ठेवायचे आहेत आणि आपल्याला सगळ्या बाजूने शिवून घ्यायचं आहे. म्हणजे पायपिंग दिसायला खूप छान दिसते आणि आपण मार्जिन ठेवल्यामुळे आपली मशीन जी आहे ती इझिली यावरती चालते. नवीन शर्ट घेतल्यानंतर किंवा साड्या घेतल्यानंतर किंवा बरंच काही वस्तू घेतो आपण, त्यामध्ये सुद्धा असा फोम येतो. तुम्ही जर वॉशिंग मशीन घेतलेलं असेल त्यालासुद्धा फोम लावून येतो, तो पातळ असतो, तो सुद्धा मशीनवरती चालत नाही. तर तुम्ही अशा पद्धतीने वापर करू शकता. जर तुमच्याकडे फोम नसेल तर तुम्ही याला गोणी सुद्धा आतमध्ये ठेवू शकता. तर 28 बाय 28 इंच याची लांबी आणि रुंदी तयार झालेली आहे.
शर्टमधून किंवा साडीमधून येणारे फोम तुम्ही फेकून देत असाल, पण त्या फोमचा मी खूप सुंदर असा वापर केलेला आहे. खूप छान अशी आपण मॅट बनवलेली आहे. तर हे मॅट जे आहे ते तुम्ही लहान बाळासाठी पण यूज करू शकतात. लहान बाळासाठी गोधडी म्हणून सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकतात किंवा मॅट म्हणून. आणि हे खूप गादीसारखं आहे लहान मुलाला तर खूप छान आहे, कारण की हे नरम असतं आणि गरम सुद्धा असतं. हे थोडंसं हॉट असतं, त्यामुळे बाळाला ऊब सुद्धा येऊ शकते याच्याने. आणि त्यानंतर याचा जो वापर आहे तुम्ही पावसाळ्यात सुद्धा करू शकतात. या पाणी खूप छान ऑब्झर्व होईल त्याच्यामध्ये. जर तुमच्याकडे खूप पाऊस येत असेल आणि तुमच्या दारासमोर सुद्धा तुम्ही हे ठेवू शकता, यामध्ये छान पाणी ॲब्झॉर्ब होतं. तर पावसाळ्यात आणि लहान मुलांसाठी बेस्ट आहे. आणि मॅट म्हणून सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता किंवा यापेक्षा तुम्ही मोठी सुद्धा मॅट बनवू शकतात. आणि ती कशी फोल्ड होते, तुम्ही कशी फोल्ड करा, ती कशी फोल्ड होते, कारण की याला आपण खूप नरम आहे आणि कशी फोल्ड करून तुम्ही याला ठेवू शकता. जर तुम्ही कुठे बाहेर गेलात तर तुम्ही जेव्हा तुम्ही लंच करत असाल तेव्हा तुम्ही ह्या मॅटचा वापर करू शकता. यापेक्षा तुम्ही मोठी मॅट बनवली तर ती खूप छान बनेल. कपड्याच्या खूप छोट्या छोट्या तुकडे जॉईन करून आपण हे बनवलेलं आहे. फ्री ऑफ कॉस्टमध्ये एकही रुपया खर्च न करता मी ही मॅट बनवलेली आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.